नमस्कार, आज आपण एक रहस्य जाणून घेणार आहोत. कापसाची वात का लावतात या मागचं गुपित आपण जाणून घेऊयात. ते स्वामींनी आपल्याला खूप स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ही कापसाची वात घरात शांतता की अशांतता निर्माण करते, याचं आपण उत्तर आज स्वामीकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण रोज देवासमोर दिवा लावतो, पण कधी विचार केला आहे का, हा दिवा नेहमी कापसाच्या वातीनेच का लावला जातो? त्यामागे एक अत्यंत गूढ आणि पवित्र रहस्य आहे, जे गरुड पुराणात आपल्याला सांगितलेलं आहे. चला तर मग काय आहे ते रहस्य, त्यामागील कथा बघूयात. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा सूक्ष्मदेह म्हणजेच आत्मा या पृथ्वीवरून दुसऱ्या लोकाकडे प्रवास करतो. तो मार्ग अंधारमय, भीतीदायक आणि अनिश्चित असतो. म्हणूनच त्या आत्म्याला प्रकाश मिळावा आणि त्याला मोक्षाच्या मार्गावर नेण्यासाठी कापसाची वात लावली जाते. हा प्रकाश केवळ एक दिवा नाही, तर आत्म्यासाठी ज्ञानाचा दीप आहे. मग आपण कापसाचीच वात का लावतो, दुसरी कोणती वात का लावत नाही? कापूस हा सात्विक आणि पवित्र पदार्थ मानला जातो. तो शुद्धता, निर्मळपणा आणि दैवी ऊर्जा यांचं प्रतीक आहे. जेव्हा त्या कापसाला तूप किंवा तेलात बुडवून पेटवतो तेव्हा त्यातून निर्माण होणारा प्रकाश घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करतो आणि देवतांचा आशीर्वाद घरात टिकवतो. पुन्हा स्वामी सांगतात, गरुड पुराण सांगतं की ज्या घरात तुपाचा दिवा कापसाच्या वातीने लावला जातो ते घर सदैव पवित्र आणि समृद्ध राहतं. त्याचं हे उदाहरण आहे. मग दरिद्रतेचं कारण काय आहे हे पण स्वामी आपल्याला सांगतात. गरुड पुराणात एक इशारा देखील दिला आहे. जर दिव्यातील वात चुकीच्या दिशेने वळवली गेली किंवा ती घाणेरड्या तेलात पेटवली तर त्या घरात दरिद्रता आणि अशांती येते. म्हणूनच वात नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी आणि शुद्ध तूप किंवा तेलानेच लावावी. मग याचा अर्थ सांगा आणि उपाय काय आहे ते स्वामी सांगतात आपल्याला. कापसाची वात म्हणजे आत्म्याचा देह आणि त्याचा प्रकाश म्हणजे ज्ञानाचा तेज. देवासमोर दिवा लावताना आपण प्रार्थना करायला हवी आणि एक मंत्र म्हणायला हवा.
तो मंत्र कोणता? बघा मग कोणता आहे तो मंत्र. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपेन साधते सर्व संध्यादीप नमोस्तुते. हा मंत्र आपण रोज देवासमोर दिवा लावताना म्हणावा. हा दिवा लावणं म्हणजे आपल्या अज्ञानाचा नाश करून आत्मज्ञानाचा प्रकाश जागवणं आहे. म्हणून दररोज संध्याकाळी दिवा लावताना मनापासून प्रार्थना करा, हे प्रकाशा, माझ्या घरात आणि मनात प्रकाश जागू दे. शेवटचा संदेश आपल्याला स्वामींनी दिला आहे. ते सांगतात, कापसाची वात ही एक फक्त परंपरा नाही, तर ती आपल्या आत्म्याचा आणि श्रद्धेचा दुवा आहे. आजपासून दिवा लावताना हा अर्थ लक्षात ठेवा. प्रकाश फक्त बाहेर नाही, आतही पेटवा, असे आपल्याला स्वामींनी स्पष्टपणे सांगितले. जर तुम्हाला आणखीन कथा पाहायच्या असतील अशा, तर कमेंट करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ त्यापेक्षाही रहस्यमय असणार आहे. नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.